शालोम. आज आपण आध्यात्मिक G P S या विषयाचा अभ्यास करणार आहोत. गेल्या वर्षात तुमच्या स्वतःच्या बुद्धीने तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला कुठे घेऊन गेले हो? आणि यावर्षी जर तुम्ही तुमचा ड्रायव्हर देवाला बनवले तर काय होईल? थोडक्यात विचार करू आणि आपण या विषयाची सुरुवात करू. आपण सर्वजण नाही का आज एका अशा वळणावर उभे आहोत जेथे जुन्या वर्षाची पाने उलटली गेली आहेत आणि नवीन वर्षाचे कोरे पुस्तक आपल्या समोर उघडले आहे. नवीन वर्ष म्हटलं की आपल्या मनात अनेक योजना, संकल्प आणि स्वप्ने असतात, पण त्याचवेळी भविष्यात काय दडले याविषयी मात्र एक थोडीशी भीती किंवा शंका पण मनात असते. जगाचा नकाशा आपल्याला रस्ते दाखवू शकतो, पण जीवनाच्या प्रवासात कोणत्या वाटेवर खाचखळगे आहेत आणि कोणत्या वाटेवर आशीर्वाद हे केवळ आपला निर्माणकर्ता जाणतो आणि तोच ते आपल्याला दाखवू शकतो. मुद्दा क्रमांक एक, पूर्ण विसंबून राहणे. वचन सांगतं, तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव. आज ह्या नवीन वर्षासाठी आपण ह्यातून उपयुक्त अशा गोष्टी शिकू. नवीन वर्षात अनेक गोष्टी अनिश्चित असतात असतात आर्थिक स्थिती, आरोग्य किंवा नोकरी. हे वचन आपल्याला शिकवते की भरोसा अर्धवट नसावा. जेव्हा आपण पूर्ण अंतःकरणाने देवावर विसंबून राहतो तेव्हा आपल्या मनातील नवीन वर्षाबद्दलची भीती आणि चिंता संपून जाते. का? कारण की नवीन वर्षासाठी आपण आपल्या बुद्धीवरती विसंबून नाही आहोत, आपल्या विचारावरती विसंबून नाही आहोत, तर आपण पूर्णपणे देवावरती विसंबून आहोत. तर आपण यातून संकल्प एक करूया, मी या वर्षात कोणत्याही परिस्थितीकडे पाहून डगमगणार नाही, तर मी देवाच्या आश्वासनाकडे पाहीन आणि तसे चालेल. मुद्दा क्रमांक दोन, स्वतःच्या मर्यादेची जाणीव. वचन सांगते, आपल्या स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नये. अति आत्मविश्वासाने किंवा आपल्या हुशारीने कल्पनापूर्वक आपण नवीन वर्षासाठी योजना आखतो तरी त्या फसवतात. हे वचन आपल्याला काय शिकवतं? तर हे शिकवतं की आपण असा आत अति आत्मविश्वास टाळायला पाहिजे.
कारण आपली बुद्धी मर्यादित आहे. त्यापेक्षा देवाच्या वचनाला जास्त महत्त्व दिले आपण पाहिजे. आपण चुकीच्या निर्णयापासून केव्हा वाचेल? जेव्हा आपण देवाच्या वचनाला अधिक महत्त्व देऊ लागेल. तर या नवीन वर्षामध्ये आपण आणखीन एक दुसरा संकल्प करू, तो म्हणजे मी कोणत्याही कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी माझ्या बुद्धीपेक्षा देवाच्या सल्ल्याला आणि प्रार्थनेला प्राधान्य देईन. चला आपण मुद्दा क्रमांक तीन पाहू. मुद्दा क्रमांक तीन आहे प्रत्येक गोष्टीत देवाला सहभागी करून घेणे. वचन सांगतं, तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर. आपण देवाला केवळ संकटात किंवा रविवारच्या भक्तीमध्ये, चर्चमध्ये आठवतो, पण हे वचन आपल्याला देवाला पार्टनर बनवायला सांगते, शिकवते. नोकरीत असो, संसारात असो, अगदी शिक्षणात असो किंवा आर्थिक नियोजनामध्ये असो, देवाशिवाय आपण काहीही करू नये. तर आपण असं म्हणायला पाहिजे की प्रभू, ह्या शिक्षणामध्ये, आर्थिक नियोजनामध्ये किंवा नोकरीत, संसारात मला तुला पार्टनर बनवायचं आहे. काय तुम्हाला प्रभूला पार्टनर बनायला आवडेल का? जेव्हा आपण त्याला प्रत्येक गोष्टीत मान देतो तेव्हा तो आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतःहून तो घेतो. तर या नवीन वर्षामध्ये आपण तिसरा एक संकल्प करू, तो म्हणजे मी माझ्या दिवसाची सुरुवात आणि प्रत्येक नवीन कामाची सुरुवात देवाला विचारूनच करेन. तर या आपण या वचनातून जे काय शिकलो त्याचा आपण एक सारासार विचार करू. जर तुम्ही या नवीन वर्षात देवावर विश्वास ठेवला, नम्रता बाळगली आणि देवाला सहभागी करून घेतले तर देव स्वतः तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून तुमचा मार्ग सरळ करेल. परमेश्वर या वचनाने तुम्हाला आशीर्वादित करो आणि देवावरती पूर्णपणे विसंबून राहण्यासाठी आणि स्वतःच्या मर्यादेची जाणीव समजून उमजून घेऊन देवाची शक्ती स्वतःच्या जीवनात काम करू देण्यासाठी तुम्हाला तो संधी देवो. आजपासून प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला तुमचा पार्टनर बनवा आणि देवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात स्वीकारा. शालोम आणि आमेन. Thank you.